नमस्कार. आज आपण किशोर निर्मळ यांच्या गोठ्याची माहिती घेत असताना या ठिकाणी एक veterinary practitioner Umesh Nirmal, doctor Umesh Nirmal साहेब या ठिकाणी आहे. आपण त्यांच्याशीही थोडीशी हितगुज करूया. त्यांनी आपल्याला जे काही व्हेटरनरी प्रॅक्टिसेस ज्या कशा पद्धतीनं याच्यामध्ये चालतात त्या संदर्भात आपण त्यांच्याशी काही प्रश्नावर चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
या ठिकाणी आपण यांचा गोठा किंवा तुम्ही अनेक गोठ्यांना भेटी देतात. आता ही भेटी देत असताना सर्वसाधारणपणे वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे जे काही वेटरनरी किंवा गायीच्या संदर्भातले जे काही प्रश्न असतात ते कुठल्या ज्या प्रश्नावर तुम्ही जास्तीत जास्त ते तुम्हाला बोलावतात?
जास्त करून साधारणतः पावसाळ्यामध्ये जास्त आजार होतात गाईंना.
हं,
त्यामध्ये मस्टडीज म्हणजे एक कासेचे आजार असतात, जे दगडी कास वगैरे होणं.
हं, हं.
त्यामध्ये दुधाचा जे पशुपालक असतात त्यांना खूप मोठा म्हणजे आर्थिक नुकसान होतं त्यामध्ये. तर तो एक आजार होत असतो. आणि दुसरं उन्हाळ्यामध्ये एक तापाचा प्रकार, टेम्परेचर जास्त येणं.
बरं. टेम्परेचर.
आणि एक समजा एका अंगावर समजा गाईंच्या गोचिडा असले, त्यापासून होणारे समजा गोचिड ताप.
हं. Okay sir.
त्यापासून पण खूप आर्थिक नुकसान होतं जनावरांचं आणि पशुपालकांचं पण.
आणि याच्यामध्ये मॉर्टॅलिटी रेट जो आहे, म्हणजे एखादे पशु कुठल्या आजारामध्ये सर्वसाधारणपणे लवकर दगावतं जर त्याची काळजी नाही घेतली तर?
एकतर गोचिड ताप जो असतो ना, त्यामध्ये जर लवकर जनावरांची काळजी नाही घेतली, तर त्यामध्ये तर आर्थिक म्हणजे ते जनावराचं मरतुकीचं प्रमाण भरपूर असतं.
हं, हं, हं,
आणि एक मस्टडीचा आजार जो असतो त्याच्यामध्ये नाही होत एवढं.
हं.
हो, फक्त जास्त मरतुकीचं प्रमाण हे गोचिड तापामध्येच होतं.
गोचिड. कुठल्या वयाच्या ज्या गायी आहे त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात आजार आहे?
तसं काही नसतं, ते वयाचं काही का हे नसतं.
हं.
ते कोणत्या पण जनावराला होऊ शकतं. म्हणजे साधारणतः 1 महिन्याच्या वासरापासून किंवा जन्मलेल्या वासरापासून सुद्धा मोठ्यातल्या मोठ्या गाईपर्यंत पण होऊ शकतं.
मोठ्यातल्या मोठ्या गायीपर्यंत पण होऊ शकतं.
हो.
आणि त्याचं जे त्या दुग्ध व्यवसाय किंवा दुधावर काय परिणाम होतो त्याच्याला?
दुधावर तर मग त्यामध्ये तो आजाराचं असं लक्षणं अशी आहे का त्यामध्ये रक्त जे असतं जनावराचं ते पूर्ण पातळ होऊन जातं.
हं, हं, हं,
म्हणजे त्यामध्ये हिमोग्लोबिनचं जे प्रमाण असतं ना, घट्टपणा, तो पूर्ण डाऊन होऊन जातो.
हं. बरं.
त्यामुळे मग ते दुधावरून म्हणजे जे दूध तयार होण्यासाठी जे जीवनसत्व, व्हिटॅमिन वगैरे लागतात, ते सगळं कमी झाल्यामुळं दूध तर तुटतंच गाईचं, पण वरून जी जनावर खाणं पिणं ते पूर्ण बंद करून टाकतात त्यामध्ये.
हं. बंद कर. आता आम्ही विनायकराव पाटील महाविद्यालयामध्ये संशोधनाचं काम करतो आहे. त्या संशोधनामध्ये आम्ही पण गाईचं Cow कोक्सिडिओसिस आणि बॅबेसियासिस ह्या दोन रोगावर संशोधन आमचं चालू आहे. तर या रोगामध्ये सुद्धा आम्ही कोक्सिडिओसिसमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस इंटरनल ब्लिडिंग जे झाली तर त्यामुळे सुद्धा बऱ्याच रक्ताचे हागवण लागून आणि तिला जे काही पचनशक्ती तिची कमी होऊन जाते.
हो.
तर मग अशा पद्धतीचे काही रोगाचे लक्षणं तुम्ही तुम्ही जे प्रॅक्टिस करता त्यामध्ये दिसले का तुम्हाला आतापर्यंत?
हो, दिसतात ना. आता गोचिड ताप जो आहे ना, त्याच्यामध्ये 2 ते 3 प्रकार पडतात, 3 प्रकार पडतात.
हां.
एकामध्ये गाय पिवळी लघवी करते आणि जो बबेसिओसिस तुम्ही म्हणतात ना, त्यामध्ये लाल लघवी करते.
हां. हां, लाल लघवी करते.
हो. त्याच्यावरनं लगेच कळतं तो बबेसिओसिस आहे.
बबेसिओसिस बरं.
हो. आणि एक तो म्हणजे लाल लघवी करणे एक प्रकार तो असा पण आहे का ज्या गायींना फॉस्फरस कमतरता आहे बुवा, त्या गायींना पण लाल लघवी होऊ शकते.
हां. हं, हं.
आणि ज्या अर्थी समजा जर लाल लघवी करत असले आणि टेम्परेचर नसलं तर समजायचं बा फॉस्फरसची कमतरता आहे बा त्या गाईला.
हं. हं. हं.
आणि ज्या गाईला टेम्परेचर असलं आणि लाल लघवी पण करते तर समजायचं बा तिला पण गोचा म्हणजे तो बबिशिओसिस आहे बा असं.
हं. बरं. म्हणजे एकंदरीत ते वेगवेगळ्या रोगाने हे शेतकरी ह्या गायींना म्हणजे जे शेतकरी त्रस्त असते ह्या गायीच्या.
हं.
तर तुम्हाला जास्तीत जास्त असं वाटतं का ते खूप खर्च त्यांचा रोगांच्या याच्यावर होतो किंवा तो कमी करण्यासाठी त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
हो. सध्या तरी हे समजा जे आपण म्हणतो आता हे गोचिड ताप आहे ना, जे जर का कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर जनावरांवर हे गोचिड नाशक जे औषध आहे त्यांची फवारणी एक 8 दिवसातनं केली पाहिजे.
हं. हं. हं, हं.
आणि गाईंना रोज मिनरल मिक्सचर असतं ना, ते फीड सप्लिमेंट ते दिलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आणि त्यांना चारा जो आहे तो सकस म्हणजे जो एकदम निरोगी चारा, ज्यावर काय सगळा पाहिजे.
त्याच्यामध्ये हिरवा चारा पाहिजे की हं.
हिरवा चारा पण पाहिजे, कोरडा चारा पण पाहिजे.
हं.
आणि हे दुसरा पण गिन्नी गवत आता हे बऱ्याच व्हरायटी निघाल्या नवीन, त्या पण पाहिजे त्याच्यामध्ये.
हं, हां. हं.
त्याच्यामध्ये जीवनसत्व याचं प्रमाण भरपूर राहतं. आता नवीन जे निघालेले आहे त्याच्यामध्ये.
बरं. बरं. धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण अगदी थोड्या वेळात आणि एक मोलाची माहिती दिली, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. विनायकराव पाटील महाविद्यालयाच्या वतीने तुमचे डॉक्टर साहेब, तुमचे दोघांचेही मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.